नवनाथ कथासार अध्याय चौदावा या अध्यायाचा भावार्थ या अध्यायाच्या वाचनाने आणि श्रवणाने कारागृहातून मुक्तता होईल व समाजात निर्दोषपणे राहता येईल जालंधरास खड्ड्यात पुरले श्री गणेशाई नमह जालंधरनाथाकडून उपदेश प्राप्त झाल्यामुळे महिनावतीस जन्म सार्थक झाल्याचे समाधान वाटले तरी ते फार काळ टिकले नाही आपल्याप्रमाणे आपल्या, आपल्या पुत्राचे गोपीचंदाचेही कोट कल्याण व्हावे हा विचार वारंवार तिच्या मनात येत असे पुढे माघ मासात एके दिवशी कडाक्याची थंडी पडली असता मैनावती गच्चीवर ऊन खात बसली चे चे होती त्याचवेळी खालच्या बाजूस प्रांगणात गोपीचंदाच्या स्नानाची तयारी चालली होती त्याच्या अवतीभोवती काही दाशावर राजंगणा त्याच्या स्नानासाठी उष्णजोग व स्वसिक तेलाची सिद्धता करण्यात गर्क होत्या मैनावतीचे त्याच्याकडे सहजच लक्ष गेले आणि तिच्या मनामध्ये आपल्या सुकुमार पुत्राचे हे सोमकांती शरीर आज ना उद्या नष्ट होणार या विचाराने काहोर माजले आणि पुत्र मोहात गुरफटलेल्या तिला अनावर होऊन ती वक्शा रडू लागली तिचे आसरू खाली गोपीचंदाच्या अंगावर पडू लागले तेव्हा त्याने चमकून वर पाहिले तर मैनावती रडत असलेली दिसली ते पाहून तो, तो तोरेने आई पैसे आला व म्हणाला आई का रडतेस काय झाले तुला कसले दुःख आहे तुला कोणी बोलले का कुने तुझा कोणी अपमान केला का तुझ्या सेवेत काही न्यून राहिले का त्यावर मैनावती म्हणाली बाळा तसे काही नाही रे तू असताना मला दुःख चिंता कसली आज तुझे सुंदर रूप पाहून मला तुझ्या वडिलांची आठवण झाली तेही सुस्वरूप व पराक्रमी होते पण शेवटी त्यांचा देहही काळाच्या भक्षस्थानी पडला तुझे तसे होऊ नये असे मला वाटते सर्व भक्षक असा तो कृतांत महाबलाट्य आहे तू भोगविलासात मग्न होऊन आपल्या जन्माचे मातेरे करून घेण्यापेक्षा या नरतनूच्या साह्याने त्या काळरूपी वाघाला बंदिस्त करून अद्वितीय चिरंजीवाचे मोक्षपद प्राप्त करून घ्यावेस असे माझे मत आहे आज तो आपल्या आयुष्याचा मौल्यवान काळ फुकट घालवित आहेस हे पाहूनच दुःखाने रडू कोसळले आईची वेदना जाणलेला गोपीचंदास तिची त्यामागची कळवळ तितक्याच प्रकर्षाने जाणवली तो म्हणाला आई तुझे म्हणणे अगदी बरोबर आहे पण सांप्रत मला अमरत्व देणारा गुरु कोठे बरे मिळेल तेव्हा मैनावती म्हणाली बाळा त्यासाठी तुला कुठेही जाण्याची गरज नाही दैवयोगाने थोर योग्यतेचा जालंदर नावाचा एकनाथ सध्या आपल्या नगरात राहत आहे तू काया वाच्या म्हणे त्याला शरण जा तो तु तुला ब्रह्म सनातन करील पण गोपीचंदावर आहिक सुखांचा एवढा प्रभाव होता की त्या समस्त राजवैभवाचा त्याग करणे ही कल्पनाच त्याला सहन होईना वेळ मारून नेण्यासाठी तो म्हणाला आई परमार्थ केव्हाही श्रेयस्कर आणि गुरुचे महत्त्वही थोर आहे पण तू मला एकाएकी योग दीक्षा द्याव्या सांगशील तर ते मला कसे शक्य होईल त्यासाठी मानसिक तयारी हवी म्हणून मला बारा वर्षाची मदत दे या अवधीत सर्व सुख उपभोग घेऊन मी गुरुला शरण जाऊन दीक्षा घेईन आपल्या पुत्राची ती प्रपंचासक्ती मैनावतीला अजिबात रुचली नाही ती म्हणाली मृत्यू कोणत्या क्षणी घात करील ते सांगता येत नाही तेथे तू मला बारा वर्षाची खात्री कोणत्या आधाराने देतोस काळाचा प्रभाव इतका कहन आहे की त्याच्यापुढे कोणाची शानपण चालत नाही श्रेष्ठांनीही त्याच्यापुढे गुडघे टेकले आहेत तेव्हा तिच्या म्हणण्याला समती देऊन गोपीचंद स्नानाकरता निघून गेला मैनावती आणि गोपीचंदाचा हा वार्तालाप गोपीचंदाच्या लुमावंती नावाच्या राणीने गुप्तपणे ऐकला होता आपल्या पतीने सासूचे ऐकले तर आपले हाल होतीलच शिवाय राज्यव्यवस्थाही कोलमडून पडेल या विचारांनी तिच्या मनात प्रचंड खळबळ माजली महिनावतीच्या रूपाने महा रूपी ग्रहण राजाला ग्रासूप पाहत आहे त्याला वेळीच पायबंद घातला पाहिजे असा विचार करून तिने राजाच्या मर्जीतल्या आपल्या सात सवतींना बोलवून घेतले आणि महिनावतीचे सर्व दुष्टकारस्थान त्यांच्या कानावर घालून सासूविरुद्ध त्या सर्वांची मने वळविली त्यानंतर लुमावंतीने धीर खसलेल्या त्या राजस्त्रियांचे सांत्वन केले आणि त्यांना आपल्या कटात सामील करून घेतले त्या रात्री भोजन झाल्यावर गोपीचंद लुमावंतीच्या महालात गेला असताना तिने गोड बोलून त्याचे मन आपल्याकडे वळून घेतले आणि त्याला रतीसुख देऊन तो आपल्या कह्यात आलेला आहे असे पाहून म्हणाले महाराज आता मी तुम्हाला जे सांगणार आहे त्याने तुमचे स्वास्थ्य बिघडून जाईल ते सांगावी तरी अडचण न सांगावी तरी अडचण अशी माझी द्विधास्थाव झाली आहे तुम्ही मला अभय वचन दिलेत तर मी काही बोलू शकेन आपल्या लाडक्या राणीचे पेजात टाकणारे ते बोलणे ऐकून गोपीचंदाने तिला अभय दिले तेव्हा ती म्हणाली महाराज नगरात कोणी जालंधरनाथ नावाचा येथे आलेला असून त्याचे व सासूबाईचे काही संबंध आहेत असे कानावर आले आहे तुम्हाला योगी बनवून तीर्थयात्रेला पाठवायचे आणि त्याला गादीवर बसून त्याच्यासह सर्व भोग भोगायचे असा त्यांचा कावा आहे आमचे सौभाग्यथोर म्हणूनच सासूबाईचे हे कारस्थान योग्य वेळी आम्हाला कळले आता काय करायचे ते तुम्हीच ठरवा ते ऐकून गोपीचंद संतप्त झाला त्याने आपल्या विश्वासमंत्री व सेवकासह रातोरात जालंधराचा शोध घेतला आणि त्याला विश्वासघाताने एका खोल कुपात ढकलून तो कूप घोड्यांच्या लिदीने बुजवून टाकला सकाळी जालंधर निघून गेल्याचे व्रत कळताच मैनावती शोकसागरात बुडाली तर लोमावंतीने सुटकीचा निश्वास टाकला पण नाथाचे काय झाले खड्ड्यात पडताच त्याने वज्रासन घातले आणि आपल्या माथ्यावर वज्रास्त्र व भोवताली आकाश अस्त्राची योजना करून स्वतःला सुरक्षित केले त्यामुळे गाडला जाऊनही तो स्वस्त होता